सातपूर परिसरातील श्री छत्रपती शिवाजी भाजी मंडईमध्ये असलेल्या क्वालिटी स्टील या दुकानात एका अज्ञात चोरट्याने हातचालाकीने फॅन चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. ही घटना दिनांक 30 एप्रिल रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास घडली असून दुकानातील CCTV कॅमेऱ्यात स्पष्टपणे ही घटना कैद झाली आहे. CCTV फुटेजमध्ये संबंधित चोरटा दुकानाच्या समोरून जात असताना कुशलतेने फॅन उचलताना दिसत आहे. चोरीची ही कृती केवळ काही सेकंदात पार पाडण्यात आली. या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून त्यांनी वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटना लक्षात घेता पोलिसांनी आणि महानगरपालिकेने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. व्यापाऱ्यांनी रात्रीच्या वेळी पोलीस गस्त वाढवण्याची आणि भाजी मंडई परिसरात कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त ठेवण्याची मागणी केली आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिकेने या ठिकाणी सुरक्षा रक्षकाची नेमणूक करावी अशी मागणी व्यापाऱ्यांकडून होत आहे.
काय नाव आहे तुमचं?
उमेश आगरे.
काय सांगणार, तुमच्या इथं चोरी झाली?
काल संध्याकाळी 7च्या दरम्यान बाहेर टेबल फॅन लावलेले होते. दोन पिलेले मुलं होते, त्याच्यात गर्दीचा फायदा घेऊन टेबल फॅन उचलून नेला त्यांनी बाहेरच्या बाहेर.
या संदर्भात तुम्ही काय सातपूर पोलीस स्टेशनला तक्रार दिली?
नाही, ते माझ्या खूप उशिरा लक्षात आलं, अजून तर काही कंप्लेंट वगैरे केलेली नाही.
अशा चोरीच्या घटना सातपूर परिसरात अनेक वेळा घडत आहे.
खूप.
पोलीस प्रशासनाला आपण काय आव्हान करणार?
आता पोलीस प्रशासनाने इथे चक्कर मारल्या पाहिजे. मार्केटमध्ये ह्या चोरीचं प्रमाण खूप प्रमाणाच्या बाहेर वाढलेलं आहे. आठवड्यातून कमीत कमी 3-4 वेळेस मोबाईल पण चोरीला जातो. प्रत्येक दुकानात, भाजीच्या दुकानांमध्ये चोऱ्या होतात. तर कमीत कमी मार्केट खूप मोठ्या प्रमाणात मार्केट आहे हे, तर या मार्केटमध्ये पोलिसांनी थोडंसं लक्ष दिलं पाहिजे.
महापालिकेच्या ह्या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड आहे का?
महापालिकेचा सिक्युरिटी गार्ड पहिलेपासून आत्तापर्यंत नाहीच आहे. मार्केटच्या गेटला, मार्केटमध्ये कमीत कमी 100-200 गाळे, 100-200 भाजीवाले, पण मार्केटच्या गेटला साधी कडीसुद्धा नाही आहे.
महापालिकेला काय सांगणार आपण?
महापालिकेला आम्ही भरपूर वेळेस अर्ज केलेला आहे, पण महापालिकेचं याच्याकडे खूप प्रमाणाच्या बाहेर दुर्लक्ष आहे.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.